नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण दोडक्याची भाजी करणार आहोत. यासाठी मी 2 दोडके घेतले होते, त्याचे सालही काढलेले आहेत आणि बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मसूर डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे, इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडंसं खोबरं, 4-5 पाकळ्या लसूण, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर असं हे वाटण मी तयार केलेलं आहे, ते घेतलेलं आहे पाऊण वाटी. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी टाकूया, अर्धा चमचा जिरेसुद्धा टाकूया, थोडासा कढीपत्ताही टाकणार आहे मी याच्यामध्ये. आणि ही फोडणी छान तडतडली की आपण मिक्सरमध्ये जो मसाला वाटून घेतलेला आहे तो टाकूया. 5 ते 6 सुक्या खोबऱ्याचे काप घेतले होते, लसूण घेतला थोडासा, आलं आणि कोथिंबीर असं हे वाटण मी तयार केलेलं आहे. त्यात थोडंसं पाणीही टाकलं, पाणी टाकून बारीक वाटून घेतलेलं आहे. हे वाटण आपण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. या वाटणामधलं पाणी आटेपर्यंत आणि याला तेल सुटेपर्यंत 4 ते 5 मिनिटे हे चांगलं परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता वाटणाला तेलही सुटलेलं आहे, अगदी मस्त खमंग सुगंध येतो आहे. वाटण परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेते. त्याचबरोबर धने पावडरसुद्धा आपण अर्धा चमचा टाकूया, जिरे पावडरसुद्धा अर्धा चमचा टाकणार आहे मी. आणि घरगुती लाल तिखट मसाला आपण याच्यामध्ये टाकूया. पाऊण चमचा मी तिखट टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आता हे मसालेसुद्धा तेलामध्ये आपण परतून घेऊया. कोरडे मसाले हे लगेचच जळतात म्हणून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. मिक्सरला मसाला लागलेला होता थोडासा, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं आणि मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण हा मसाला छान शिजवून घेऊया, अगदी तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मसाला अगदी चांगला शिजलेला आहे, खूप सुंदर सुगंध येतो आहे मसाल्यांचा. आता मी याच्यामध्ये बारीक चिरून ठेवलेला दोडका टाकून घेते. दोडका छान परतून घेऊया मसाल्यामध्ये. दोडका मसाल्यामध्ये परतला ना की त्याची चव अगदी मस्त होते. दोडका परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मसूर डाळसुद्धा टाकणार आहोत. मसूर डाळही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, दोडकासुद्धा धुवून घेतलेला आहे. या दोन्ही गोष्टी आपण मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. आता बऱ्याच जणांना आहे ना दोडका आवडत नाही, माझ्याही घरी तीच परिस्थिती आहे. मग मी काय करते, आज मसूर डाळ टाकलेली आहे ना दोडक्यामध्ये, कधी कधी मी हरभऱ्याची डाळ टाकते, कधी मुगाची डाळ टाकते, कधी डाळ न टाकता दोडका करते, त्याला वेगळं वाटण तयार करते आणि मग दोडका करते. यामुळे काय होतं, दोडक्याचीच भाजी असते पण ती वेगळ्या वेगळ्या चवीची लागते, त्यामुळे घरातले मंडळीसुद्धा आवडीने खातात, ज्यांना दोडका आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने दोडक्याची भाजी खातात. म्हणून आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं करायची. आता दोडका आणि डाळ मी छान परतलेली आहे मसाल्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया.
मसूर डाळही लगेच शिजते आणि दोडकासुद्धा शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे. जवळजवळ 1 ग्लास भरून पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठही टाकणार आहोत. तुम्हाला रसा दाटसर हवा आहे की पातळ हवा आहे ते बघून तुम्ही याच्यामध्ये पाणी टाका. मला थोडासा दाटसरच रसा हवा आहे म्हणून मी 1 ग्लास भरूनच पाणी टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठही टाकूया आणि आता ही भाजी आपण 10 ते 15 मिनिटे उकळून घेऊया की दोडकाही शिजेल आणि डाळही अगदी मऊ शिजेल. 10 ते 15 मिनिटानंतर आपण बघूया. आता 15 मिनिटे झालेली आहेत आणि दोडक्याची भाजी अगदी चांगली शिजलेली आहे, डाळही मऊ शिजलेली आहे आणि दाटसर असा रस्सा झालेला आहे. आता आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि बघितले ना, अगदी साधी सोपी दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीनं नक्की बनवा. ही गरमागरम चपातीबरोबर खा किंवा भाताबरोबर खा किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकता, मस्तच लागते अगदी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही दोडक्याची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.